काही दिवसापूर्वी जी घटना, बोलू का? काही दिवसांपूर्वी जी घटना कुडाळमध्ये घडली होती, एका टपरीवर काही मुसलमानाने पर्यटकांना कपडे काढून मरेपर्यंत मारत होते. काहीतरी किरकोळ वाद होता आणि त्या वादावर विकृतपणे मारहाण झाली. त्या पर्यटकाचा कसाबसा जीव वाचला आणि त्याच्यानंतर मी हाक दिली होती की आपण सगळ्यांनी इकडे जमायचं आहे. त्या अगोदर ती टपरी अनधिकृत होती, तिला पाडावी लागेल. प्रशासनाने ती पाडली. काही आरोपी पकडले गेले नव्हते, आम्ही मागणी केली, ते पकडले गेले. आता ते सगळे अटक आहेत, त्यांना सगळ्यांना अटक झालेली आहे, जेलमध्ये आहेत. त्यानंतर फक्त आंदोलन मर्यादेतच ठेवायचं नव्हतं, काही लोकांना एक मेसेज पण द्यायचा होता हिंदू एकजुटीचा. म्हणून आम्ही ठरवलं की इथे महाआरती करायची आणि महाआरतीच्या माध्यमातून सगळे जे आम्ही ह्या दिशेने काम करतो ते सगळे एकत्र येतील आणि त्या उद्देशाने आज आम्ही इकडे ही महाआरती आयोजित केली होती.
तर उद्या राजन साळवी जे आहेत ते शिंदे गटात प्रवेश करणार आहेत.
असतील, मला नाही माहीत, तुम्हाला सांगितलं का त्यांनी? असतील, चांगलं आहे, स्वागत आहे त्यांचं. चांगले संघटक आहेत, माजी आमदार आहेत, पण मला खरं तर काय माहीत नाही आहे त्यांचं नेमकं एंट्री काय आणि हे काय. पण तुम्ही म्हणताय, तुमच्यावर विश्वास आहे माझा, असं गृहीत धरून त्यांचं स्वागत करतो.
उपनेते पदाचा तुम्ही आज राजीनामा दिलेला आहे. उद्धव ठाकरे गटात
मी जसं म्हटलं की मी तुमच्या बोलण्यावर विश्वास ठेवतो आणि ते प्रवेश करतील असा तुमच्या बोलण्यावरून विश्वास वाटतोय, तर ते आले तर स्वागतच आहे.
उद्धव ठाकरे गटाचे एक एक शिलेदार गळत चालले.
ते मी मागे पण कुठेतरी म्हटलं होतं की उद्धव ठाकरे यांना आत्मपरीक्षण करण्याची फार गरज आहे. त्यांना लक्षातच येत नाही की आजूबाजूला चाललंय काय. त्यांना जो किल्ला ढासळताना वाटतोय ना, तो त्यांचा किल्ला कधीच नव्हता, तो वेगवेगळ्या उद्देशाने बांधला गेला होता. आपापल्या विटा आता सगळे घेऊन चालले, त्यांच्या विटा त्याच्यामध्ये काही नाही. ज्या विटा का राहिल्या असतील ते स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंमुळे जे काही इमोशनल होतात काही गोष्टी, फक्त त्यामुळे, नाहीतर उद्धव ठाकरेंची स्वतःची कुवत नाही पक्ष सांभाळण्याची, त्यांची क्षमता नाही. आणि म्हणून फक्त याच्यावर थांबणार नाही, येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला दिसेल की कोकणातच नाही तर महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंची जी काही उबाठा शिवसेना आहे ती कुठे दिसणार देखील नाही. आणि स्वतः उद्धव ठाकरे त्यांना सुट्टीवर जायची फार त्यांना हौस आहे, ते कायमची सुट्टीवर जाणार.
तर इथल्या काही मुसलमानांनी देखील प्रेस कॉन्फरन्स घेऊन माफी मागितली आहे. काय?
त्यांना माफी तर मागावीच लागेल ना, त्यांनी काय मोठा पराक्रम केलेला नाही. <clears throat> जे महाराष्ट्रभर चाललंय, आमच्या गणेश विसर्जनच्या रॅलीवर दगडफेक होते, आमच्या रामनवमीच्या कार्यक्रमावर दगडफेक होते, आमच्या हनुमान जयंतीच्या कार्यक्रमावर दगडफेक होते. सुरुवात जर तुम्ही केली तर आम्ही शेवट करू शकतो, हे दाखवण्यासाठी आजचा कार्यक्रम होता. शिस्तीत राहायचं. या मुसलमानांना या निमित्ताने एवढंच सांगतो की तुम्ही शिस्तीत राहा, नाहीतर ही सुरुवात आहे, लक्षात ठेवा. एक टपरी पडली, 5 टपोरी आतमध्ये गेले जेलमध्ये, म्हणजे आमची लढाई संपली नाही. आम्ही जागरूक आहोत. आता हिंदू जागा झालेला आहे, म्हणून आता या मुसलमानांनी शिस्तीत राहायला शिकायचं.
सर, हिंदी में रात में जो हादसा हुआ, इसके बाद सभा को संबोधित किया।
<clears throat> Kudal में जो 4 दिन पहले एक घटना घटी और वो घटना ऐसी थी कि कुछ मुसलमान वहाँ पे चाय की इलीगल टपरी चला रहे थे, तो कुछ बाहर से टूरिस्ट आए और टूरिस्ट को कुछ छोटी कुछ आर्ग्यूमेंट हुई और वो आर्ग्यूमेंट के बाद वो टूरिस्ट को कपड़ा निकाल के रास्ते पे लिटा लिटा के मारा. उसकी जान भी जा सकती थी. ये कभी ना कभी तो रुकना चाहिए, क्योंकि अगर देखिए ये मुस्लिम जो होते हैं ना, ये अगर इकट्ठा आ गए तो ये लोग कुछ भी करने के लिए ये लोग आगे पीछे सोचते नहीं. तो आज हमने सारे हिंदुओं को बोला कि आप हमको इकट्ठा आना चाहिए, इनको हमारी ताकत दिखानी चाहिए. देश में हम 80% है, 80% है, मुसलमान आज भी 20% है, उनको उनकी हैसियत में रहना चाहिए. अगर हमने हमारी हैसियत दिखाई तो वो दिखेंगे नहीं इस देश में, समझे ना. उन्होंने, उनके नेताओं ने 15 मिनट मांगे थे, हम 5 मिनट में इनका कार्यक्रम खत्म कर देंगे. ये उनको दिखाना जरूरी था, इसलिए आज हिंदू समाज हम सब साथ में आए और इधर आरती की और वो टपरी भी गिर चुकी है, वो इलीगल अनऑथराइज जो स्ट्रक्चर था वो भी गिर चुका है और सारे आरोपी भी पकड़े जा चुके हैं.
तर विनायक राऊतांनी असं म्हटलंय की एक वर्षापूर्वी निलेश राणेंनी असा आरोप केला होता की राजन साळवी लोकसभेच्या प्रत्येक निवडणुकीत आपल्याकडनं पैसे घेऊन जात होते आणि आता त्यांनाच आपल्या पक्षात.
काय झालंय, मला वाटतं विनायक राऊत साहेबांचा वाटतं वेळ जात नाही, ते आता काय हरले ना तर रिकाम टेकडा भरपूर वेळ आहे, तर ते आपापलं गणित बनवतायत, नवीन नवीन स्टोऱ्या बनवतायत. ते आता स्टोरी रायटर म्हणून त्यांनी काम बघावं कुठेतरी.
साहेब, सत्काराच्या एका कार्यक्रमात एकनाथ शिंदे साहेबांना या ठिकाणी पुरस्कार मिळाला, त्याच्यावर बोलताना शरद पवारांनी त्यांचं अभिनंदन केलं. मात्र संजय राऊत असं म्हणाले की शरद पवारांना तेवढं ज्ञान नाहीये असं संजय राऊत म्हणाले.
शरद पवारांना ज्ञान नाही?
हो. शरद पवारांवर टीका केली.
अरे म्हणजे संजय राऊतना ज्ञान आहे आणि पवार साहेबांना नाही असं म्हणायचं. अरे वा, तज्ञ आहे म्हणजे कुठला तरी. आहा, तो माणूस सरकलाय, दुसरं काय नाही, त्याच्यावरती उत्तरच नाही.